की हे केवळ माहितीचं भांडार नाही, त्यांचा जीवन हा जो आलेख आहे, जगण्याचा आलेख आहे, हा आलेख ही चैतन्याची एक प्रयोगशाळा आहे, जी भावी पिढ्यांना, सध्याच्याही पिढ्यांना, समाजाला काहीतरी देते की येस I can, मी करू शकते, मी करू शकते, मी कॅन्सरवर मात केली, मी प्रकाशिका झाले, मी एक आंतरराष्ट्रीय वेबसाईटच्या यशस्वी संपादिका म्हणून मी काम करते आहे आणि एक व्हॉलीबॉलपटू आहे. म्हणजे येस can म्हणते, पुन्हा ती अभिनय क्षेत्राकडे वळते. अभिनय क्षेत्राबद्दलही थोडंसं जाणून घ्यायला आम्हाला आवडेल की हे इ- इकडं कशा वळला तुम्ही?
मी अ, पूर्वी नाटकात कामं वगैरे करायचे, म्हणजे छोटे-छोटे रोल्स करायचे ऑफिसमधले, आमच्या एकांकिका व्हायच्या ना, त्याला त्याच्यामध्ये रोल करायची.
हां हां.
त्याच्यानंतर मग त्याच वेळेला मला अ, तिकडे जे एक आमचे सहकारी होते, त्यांनी जिज्ञासा ही एक सीरियल चालू होते, तर त्यावेळेला आशा जोगळेकर मॅडमनी तुला बघितलेलं आहे आणि त्यांना अशी तुझ्यासारखीच एक अ, मोठं क- कुंकू लावणारी अशी एक व्यक्ती पाहिजे, तर डोक्यावर पदर वगैरे घेऊन एक फक्त एकच वाक्य बोलायचं असं एक रोल आहे, तर तू करशील का?
हं.
म्हटलं का नाही, बघूया आपण जाऊन. आणि असं करत तो रोल त्याने जो मला सांगितला, तो रोल फक्त अगदी एक दोन मिनिटाचा होता, पण त्याने परत असे तीन रोल करायला सांगितले वेगळे. त्यामुळे ती जिज्ञासा, त्याच्यानंतर पोलिसातील माणूस, त्याच्यानंतर आई, अशा माझ्या जवळजवळ दहा ते बारा मराठी सिरियल सह्याद्रीच्या त्याकाळी झाल्या.
बर. अरे वा वा वा.
तर त्यावेळेला ती सिरियल होती एक मराठीतली गाजलेली सिरियल आहे, अं, नाव काय त्याचं ते, बंदिनी, नाही त्याहीपेक्षा दामिनी,
बंदिनी.
हो हो हो, चालेल.
दामिनी पत्रकारितेतली सिरियल होती. त्याच्यामध्ये सुद्धा एकच रोलसाठी मला बोलवलं होतं, पण त्यांनी ते बघून त्यांनी तीन वेगळे वेगळे रोल मला त्याच्यामध्ये दिले. आता कुठल्याही आजारामध्ये ज्याला आपल्या घरच्यांची जी साथ मिळाली तर त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला इतकं बरं वाटतं. आणि त्याच्यात आजूबाजूचे जे सगळे आपले नातेवाईक असतात, त्यांची मित्रमंडळी असतात, त्यांनी सुद्धा जर आपल्याला अगदी पॉझिटिव्हली अगदी सगळं जर घेतलं ना, तर प्रत्येक पेशंट, कुठलीही व्यक्ती कुठल्याही आजारातनं अगदी छानपैकी बरी होऊ शकते. आणि बाकी ज्या काही गोष्टी होत असतात त्या स्वतःला होतच असतात, ते आपल्यालाच आपलं, अ, दुःख उपभोगायचं असतं.
हो, बरोबर.
पण ज्यावेळेला ते घरी येतात, आपल्याला भेटतात, आपल्याशी फोनवर बोलतात आणि अगदी नॉर्मली वातावरण जसं चालू असतं तसं ज्यावेळेला होतं, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की नाही, या सगळ्यांसाठी तरी बरं व्हायलाच हवं. आणि त्या याच्यामुळे खरं बघायला गेलं ना, या सगळ्या गोष्टींमुळे मी लवकर बरी झाली आणि याच्यातनं आज सहा वर्ष झाले, त्यातनं पूर्णतः बाहेर पडली आहे. काही वेळेला त्रास झाला पहिल्या केमोच्या नंतर माझे केस ज्यावेळेला मी विंचरायला गेली त्याला एका साईडने असे पूर्णतः केस निघाले, म्हणजे असे एवढे लांब केस असे पूर्णतः निघाले. बापरे, केस निघाल्यानंतर एक साईडमध्ये केस, एका साईडला केस निघाले. आम्ही समोर आरशामध्ये बघितलं तर मी एकदम दचकून गेली होती. पण डॉक्टरांचं बोलणं मला त्यावेळेला आठवलं की त्यांनी सांगितलं की ठीक आहे, हे झालं म्हणून तू काही घाबरू नको. तर मग मी, माझी मुलगी घाबरली ते असं माझ्या या वेशामध्ये बघून तिला एकदम धस झालं, बापरे मम्मीकडे असं बघू शकत नाही. तर मी पूर्णतः शांत राहिली, मनाला समजवलं आणि त्याच्यानंतर मग परत एक केस विंचरले आणि दोन्ही साईडचे केस हे काढले आणि एका याच्यामध्ये ठेवून दिले. मला वाटलं या केसांचा उपयोग नंतर आंबाडा किंवा असं काही गोष्टी किंवा गंगावण वगैरे करायला त्याचा होईल.
नमस्कार. Madhyam Vruttच्या वतीनं मी आपल्या सर्व सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एका विशिष्ट व्यक्तिमत्वाची ओळख मी आपल्याला करून देणार आहे. नुसती ओळखच नाही तर तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी सुसंवाद साधणार आहे. साधारणपणे असं म्हटलं जातं की मुश्किलों से भाग जाना आसान होता है, जिंदगी का हर पहलू एक इम्तिहान होता है. हा उर्दू शेर मला आठवण्याचं कारण असं आहे की डरने वालों को इस जहां में कुछ नहीं मिलता, लड़ने वालों के चरणों में आसमान होता है. या पुढच्या दोन लाईन्स फार महत्त्वाच्या आहेत. या दोन लाईन्स यासाठी महत्त्वाच्या आहेत की या दोन लाईन्स ज्यांनी आपल्या आयुष्यात सार्थ करून दाखवल्या त्या एका महिला राष्ट्रीय व्हॉलीबॉलपटूशी आपला मी परिचय करून देणार आहे. आणि केवळ त्या व्हॉलीबॉलपटू म्हणून आपल्याला माहिती आहेत, महाराष्ट्राला माहिती आहेत असं नाही, तर एक शासकीय कर्मचारी तर त्या होत्याच होत्या, अधिकारी होत्या, एम टी एन एलमध्ये त्यांची सेवा झालेली आहे. परंतु त्यांनी त्या सगळ्या आपल्या कामाला सामाजिक बांधिलकीची एक सुंदर किनार दिलेली आहे. मी ज्या मातीत जन्मले, ज्या समाजात जन्मले त्यांच्याशी माझं नातं आहे. I owe something to the society, I owe something to the soil. ज्या मातीत मी जन्म घेतला त्या मातीशी माझं काहीतरी ऋण आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी म्हणून सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणाऱ्या अलकाताई भुजबळ यांच्याशी मी आपला परिचय करून देणार आहे.
नमस्कार अलकाताई.
नमस्कार.
सौभाग्यवती अलकाताई देवेंद्र भुजबळ एका शासकीय अधिकाऱ्याची पत्नी. परंतु आपलं नेमकं होतं काय, समाजाची मानसिकता अशी आहे की पतीच्या नावानंच महिला ओळखली जाते. अलकाताईंच्या बाबतीत जरासं वेगळं आहे, म्हणजे पतीचं नाव हे थोडंसं ग्लॅमर आहेच आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी स्वतःचं वलय निर्माण केलेलं आहे. शासकीय सेवा करता करता अचानक त्यांच्या सहा वर्षापूर्वी डिटेक्ट झालं की त्यांना कर्करोगासारखा अत्यंत दुर्धर असा रोग झालेला आहे. कोणताही सामान्य माणूस डिटेक्ट निदान जर झालं कर्करोगाचं तर तिथंच तो अर्धमेला होतो. पन्नास टक्के तर त्याला स्वतःच्या जीवनाची सगळी आशा संपलेली असते, असं त्याला वाट त्याला वाटतं की आता आपल्या जगण्यामध्ये काय उरलं. मी आनंद नावाचा एक चित्रपट पाहिला होता, हिंदी चित्रपट, आणि त्या आनंदमध्ये आनंद कभी मरते नाही असं राजेश खन्नाचं शेवटचं वाक्य आहे. अलकाताईंना कॅन्सरनं घेरल्यानंतर त्या कॅन्सरवर त्यांनी कशा प्रकारे मात केली हा सगळा रोमहर्षक इतिहास आहे, तो संघर्ष आहे. एका महिलेनं दुर्धर रोगाला झुंज देत देत केलेला फार मोठा संघर्ष आहे की ज्या दुर्धर रोगातून आपण कधी मुक्त होऊ शकणार नाही अशी सामान्य माणसाची धारणा असते आणि उपचारावर लाखो रुपये खर्च करून सुद्धा कधी कधी काही उपयोग होत नाही. पण अलकाताईंनी तो चमत्कार करून दाखवला. त्याच्यासाठी लागते आत्मनिर्भरता, त्याच्यासाठी लागतो आत्मविश्वास, आणि तो आत्मविश्वास समाजाला देण्यासाठी, अशा कर्क दुर्दैवी कर्करुग्णांना दिलासा देण्यासाठी अलकाताई आज आपल्या समोर आलेल्या आहेत. अलकाताई, मी आपल्याला विचारतो की हा कर्करोग त्याचं निदान झाल्यानंतर आपली मनस्थिती काय, पहिली प्रतिक्रिया काय असेल, काय होती तुमची?
सर्वप्रथम तुम्हाला नमस्कार. तुम्ही एवढं माझ्याबद्दल सांगितलेलं आहे की खरोखर मी त्या लायक आहे का? कॅन्सर झाल्यानंतर आज तुम्ही हे एवढं सगळं सांगितलं तर खरंच वाटतं की कॅन्सर झाल्यानंतर माणूस एवढं करू शकतो हे तुमच्याकडनं आता मला जाणवतं की मी एवढं काही काम केलंय का?
कॅन्सर हा आजार खरं बघायला गेलं तर आहे, दुर्धर आजार आहे हे मी पूर्ण मान्य करते. पण ज्या वेळेला मला कॅन्सर झाला होता किंवा निदान झालं होतं, खरं तर मी घाबरून जायला हवं होतं. मनामधनं घाबरलेली होती, पण चेहऱ्यावर तसं मी अजिबातच दाखवलं नाही. ठीक आहे, झाला कॅन्सर, आपल्याला काय तीन ते चार महिने ट्रीटमेंट घ्यायची, नंतर जसं टायफॉइड होतो त्या प्रकारे आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण नॉर्मल आयुष्य जगायचं, एवढंच मी फक्त डोक्यात ठेवलं होतं. त्यामुळे उगाचच कॅन्सर झाला आहे म्हणून अगदी असं काही झालंय असं खरोखर मी काही मनात आणलं नाही. त्याच्या मागचं कारण तसं बघायला गेलं तर माझ्या घरची परिस्थिती, माझे मिस्टर देवेंद्र भुजबळ आणि माझी मुलगी देवश्री, त्यांना ह्या गोष्टी माहिती होत्या की मला कॅन्सर झालेला आहे. पण ऑपरेशन झाल्यानंतर दोन महिने त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. अगदी घरात नॉर्मल वातावरण चालू होतं. ऑपरेशन झाल्यानंतर फक्त मला ज्या औषध गोळ्या चालू होत्या किंवा माझी जी काळजी घ्यायला हवी होती ती नाही घेतली. माझ्या मैत्रिणी आल्या होत्या मला भेटायला, त्यांना त्या मला भेटल्या, पण असं कुठलंही काहीही त्यांनी कधी काढलं नाही की तू आता असं नको करू, तू अमकं नको करू, तू जास्त बोलू नकोस, की तू खूप आराम कर, जास्त टी व्ही नको बघू, असं काही नाही. अगदी नॉर्मल वातावरण घरामध्ये होतं. त्यामुळे मला असं काही खूप मी आजारी आहे ते सुद्धा खरं जाणवलं नाही. त्यामुळे मी तर प्रेक्षकांना खरं हेच सांगेन, कॅन्सर झाला हे फक्त तुम्ही ॲक्सेप्ट करा की तुम्ही लगेच बरे होता, हे मला म्हणायचं खरं तर.
हो, म्हणजे हे तर खरंच आहे की तो जो आत्मविश्वास, पण आपण ती कर्करुग्णांना जो दिलासा दिला किंवा त्यांना एक सकारात्मक ऊर्जा दिली, त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण केली, तर कॅन्सरवर कशा प्रकारे तुम्ही मात केली?
कॅन्सरवर मात करणं एक आहेच, कारण ती आपली औषधं खरोखर चांगली आहेत आणि जी भारतात दिली जातात ती औषधं ती खूपच चांगली आहेत. पण त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या डॉक्टरवर जो विश्वास दाखवता ना त्याचा फार चांगला परिणाम होतो आणि तुमच्या स्वतःच्या मनामध्ये मला बरं व्हायचंय तो जो स्वतःचा आत्मनिर्भरपणा जो असतो ना त्याचा खूप फरक पडतो प्रत्येक गोष्टींमध्ये. कुठलंही औषध म्हणजे केमोसारखं औषध पण कधी लागू होतं की ज्यावेळेला तुमच्या मनामध्ये सकारात्मकता असते. मला बरं व्हायचं एवढंच जर फक्त तुम्ही ठरवलं ना तर कुठलंही औषध, कॅन्सरसारखं असो, टायफॉइड असो किंवा तुम्हाला साधा ताप आलेला असो, ते औषध तुम्हाला शंभर टक्के लागू होतं. हे असं डॉक्टरांनी खास सिद्ध केलेलं असं त्या मला म्हणाल्या. त्याच वेळेला मी ठरवलं की उगाचच त्याचं बाऊ नाही करायचं. मी मला बरं व्हायचंय, मला फक्त चार माझ्या मैत्रिणींमध्ये जायचंय, मला परत माझ्या नातेवाईकांमध्ये जायचंय, मला चांगलं जीवन जगायचंय. कॅन्सर झाला कॅन्सर झाला म्हणून मी कुठल्याही गोष्टीचं अति स्वतःला असं घेरून घेतलं नाही. माझ्या मैत्रिणी आल्या तर त्यांच्याबरोबर सुद्धा कधी मी असा अ, विषय काढला नाही की मला कॅन्सर झालाय गं, आता मग काय करू. त्यांनी सुद्धा मला कधी मुली मैत्रिणींनी जाणून जाणू दिलं नाही. आमचे नातेवाईक भेटायला आले त्यांनी सुद्धा कधी असं काही जाणवू दिलं नाही. आणि अगदी नॉर्मल जसं आपण घरात जगतो, जसं आपलं नॉर्मल जीवन चालू आहे तसंच जगत आले. पण ही गोष्ट खरी आहे की ज्यावेळेला कॅन्सर झाल्यानंतर ज्या ट्रीटमेंट चालू होतात, म्हणजे केमोथेरपी सुरू होते, तर पहिल्या केमोच्या नंतर अ, थोडासा त्रास होतो, तर दुसऱ्या केमोच्या नंतर स्वतःच्या पूर्ण दिसण्यामध्ये फरक पडतो. तर त्या सगळ्या गोष्टी मला डॉक्टरनी ऑलरेडी सांगितलेल्या होत्या आणि त्या मी ॲक्सेप्ट केल्या की आपल्याला हे सगळं असं होणार आहे. पण ते ज्या वेळेला आपण प्रत्यक्ष त्या रूपामध्ये आपल्याला बघतो तर त्यावेळेला ते बघताना मनातनं खूप असं वाईट वाटतं, पण याच्यातनं आता आपल्याला बरं व्हायचंच आहे ना, मग ठीक आहे असं झालं म्हणून उगाचच स्वतःला अ, अ, टो-, टोचत राहायचं की अरे बापरे हे असं झालं म्हणून आता आपण असे दिसतो, हे असं झालं म्हणून आता काय करायचं. पण असं मी स्वतःला काहीच हे नाही करू दिलं. आणि नॉर्मल जीवन अगदी ज्याला केस गेले किंवा या सगळ्या गोष्टी झाल्या त्याला सुद्धा ठीक आहे गेले केस, मी आपली ओढणी असं छान गुंडाळायची आणि नॉर्मली अगदी जात होते. कुठेही बाहेर जाताना सुद्धा मी, अ, स्कार्फ वगैरे गुंडाळून जायची, जणू काही अगदी आता बाहेर पाऊस आहे किंवा ऊन लागतं तर त्याचा मला त्रास होतो म्हणून जायची. बाकी असं कुठल्याही गोष्टींचं मी बंधन स्वतःला घातलं नाही. इव्हन काही काही वेळेला तर मग मी अगदी केस नस-, नव्हते ज्याला केस जातात तशा लोकांनी सुद्धा मी बाहेर गेलेली आहे. ठीक आहे ना, काही काही जण जातातच, तर त्यात काय एवढं असं, म्हणून त्याचं बाऊ नाही केलं. तर ह्या ज्या गोष्टी स्वतःच्या मनाला फक्त आपण ऍक्सेप्ट करायचं की हे आहे ते आहे आणि त्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचं.
म्हणजे हा दुर्दम्य असा आशावाद. मला यशवंतराव चव्हाणांच्या मातोश्रींची एक एका कवितेतल्या दोन ओळी आठवतात. बहिणाबाईंसारख्या त्यांच्याही काही कविता प्रसिद्ध आहेत. नका बाळांनो डगमगू, सूर्यचंद्रावरच जाईल ढगू. म्हणजे ढग, सूर्यचंद्रावरचे ढग जे आलेले आहेत ते सुद्धा जातील, बाळांनो डगमगू नका. आपण आपल्या कृतीतून हाच संदेश दिलेला आहे की डगमगू नका, कर्करोग झाला तरी डगमगू नका, तुमच्या या चंद्रसूर्यावर आलेले ढग एके दिवशी निश्चितपणे दूर होतील. परंतु मला एक विचारायचं आहे अलकाताई तुम्हाला, की तुम्हाला ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला त्यावेळेस तो कोणत्या स्टेजचा होता? म्हणजे
अ, ज्यावेळेला मला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे आणि आता तुम्हाला केमो घ्यायचे आहेत, तर मग मी पहिला थोडीशी घाबरली. माझ्या पुतणीचा हात हातात घेतला, अ, माझ्या सॉरी माझ्या भाचीचा हात हातात घेतला आणि मग थोडंसं एकदम मन घट्ट केलं आणि डॉक्टरांना एकच शब्द विचारला की डॉक्टर कुठल्या स्टेजचा कॅन्सर आहे? तर डॉक्टर म्हणाले हा अगदी प्राथमिक स्टेज आहे, टू ए, म्हणजे फर्स्ट स्टेज जस्ट ओलांडली आहे, त्यामुळे तसं काळजी करायचं काही कारण नाही, केमोमध्ये तुम्हाला फार फ-, फरक पडेल आणि फक्त तीन केमो घ्याव्या लागतील.
केमो हा प्रकारच मुळात मला माहिती नव्हता. तर मी डॉक्टरना म्हटलं केमो म्हणजे म्हणजे नक्की काय होतं? तीनच केमो घे, पण ऐकलंय असं की केमो खूप एकदम त्याच्याने माणसाला खूप त्रास होतो किंवा असं. तर डॉक्टरांनी खरं सांगते इतकं छान समजून सांगितलं ना, त्याच वेळेला ना त्यांच्या जाऊबाई तिकडे आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की एक एक पाच मिनिटं थांब, मी त्यांना जरा बोलवते. त्यांनी त्यांना बोलवलं आणि यांच्याकडे बघ म्हणे, यांना सुद्धा कॅन्सर झाला होता, वर्ष झाले त्यांना, पण आज त्या सिंगापूर, मलेशिया सगळीकडे फिरून येत आहेत. तुला वाटतं का यांच्याकडे बघून यांना कॅन्सर झाला होता? बघ, म्हणजे कॅन्सरमधनं बरा होणारा माणूस सगळीकडे फिरू शकतो, चालू शकतो. त्यांच्याकडे तुला बघून असं वाटणार सुद्धा नाही ना, तर हेच तुझ्या बाबतीत होणार आहे. तू जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला, आपल्याला काही झालं नाही, कुठल्याही गोष्टींचा उगाचच बाऊ नाही केला, प्रत्येक औषधाला इतका चांगला प्रतिसाद मिळतो ना, त्यामुळे तुला काहीही झालेलं नाहीये, फक्त केमो घ्यायचे आहेत. त्या केमोमध्ये काय काय होतं हे मी तुला प्रत्येक वेळेला सांगत जाईन. आता सुद्धा तुला मी सगळं एक्सप्लेन याच्यासाठी करणार आहे की फक्त तू यांच्याकडे बघ आणि फक्त स्वतःला सावध की काही झालेलं नाहीये. जसं लोकांना काही गोष्टी होतात, काही टायफॉइड होतो म्हणा किंवा खूप ताप येतो, असंच काही झालेलं आहे, एवढंच तू गृहीत धर, तू मग कुठल्याही गोष्टींना तू घाबरू नकोस. म्हटलं नाही नाही डॉक्टर, मी घाबरलेली अजिबात नाहीये, फक्त मला हेच म्हणायचं की ते नक्की समजून घेते मी की ते काय आहे एक्झॅक्टली. कारण आतापर्यंत ऐकत होतो हिला कॅन्सर झालाय, त्यांना बरं नाही, त्यांच्या केमो झालाय, पण ज्याला प्रत्यक्ष स्वतःवर वेळ येते ना त्याला माणूस त्याच्यामधल्या डिटेल माहिती घ्यायला लागतो. तर म्हटलं आपण माहिती घेतल्याशिवाय उगाचच त्या रोगाबद्दल म्हणजे असं झालं म्हणून आता मला खूप काहीतरी होणार आहे असं मी म्हटलं नाही मानून घेणार. मग डॉक्टरनी मला सांगितलं की पहिल्या केमो नंतर तुझे केस जातील, म्हणजे ते केस खरं तर कोरडे होतात, ते कोरडे होऊन ते गळून जातात. मग ते केस गळून गेल्यानंतर परत आपल्याला केमो सगळं पूर्ण झाल्यानंतर केस येतात, त्यामुळे ते केस गेले आणि म्हणून तुला अगदीच काहीतरी वेगळं वाटेल असं अजिबात नाहीये. आता काही काही लोकांना केमो घेतल्यानंतर त्रास होतो औषधांचा, म्हणजे तोंड येणं म्हणा किंवा उलट्या होणं, ताप येणं किंवा जेवण न जाणं, अशा काही काही गोष्टी होतात. पण प्रत्येकाची प्रकृती, तुमचं खाणं कसं आहे त्याच्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. शेवटी व्यक्ती तितक्या प्रकृती. तर मग त्यांनी काय औषधं घ्यायची, काय म्हणजे त्याच्यानंतर स्वतःचे प्रिकॉशन्स कसे घ्यायचे, ते केमोचे डॉक्टर सुद्धा इतके चांगले होते ना की मी केमो घेऊन आल्यानंतर मला थोडंसं जरी काही असं वाटलं स्वतःला तर लगेच मी त्यांना फोन करायचे आणि प्रत्येक वेळेला ते सांगायचे हां असं आहे आता, असं कर, काही घाबरू नको, बस तू फक्त आराम कर. पण त्यांनी फोन उचलणं आणि मी त्यांच्याशी बोलणं बस हेच मला समाधान होतं.
कारण डॉक्टर काही काही वेळेला काय होतं की ते त्यांच्या ह्याच्यामध्ये एवढे बिझी असतात की त्यांना प्रत्येक पेशंटला अटेंड करता येत नाही, हे आपणही मान्य करतो.
शक्य बरोबर.
पण पेशंटची अशी अपेक्षा असते की डॉक्टरांनी आपण फोन केला की त्यांनी लगेच फोन उचलावं आणि आपल्याला आपल्या शंकेचं निरसन करावं, आणि ते माझ्या बाबतीमध्ये झालं. त्यामुळे डॉक्टरांचं मला खूप सहकार्य मिळालं. आणि दुसरी अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मिस्टरांचं त्यावेळेला औरंगाबादला पोस्टिंग होतं आणि प्रत्येक केमोच्या नंतर ते मला औरंगाबादला घेऊन जायचे आणि तिकडचं वातावरण इतकं सुंदर होतं ना, आणि मुळात त्यांचा सहवास मला लाभला जास्त करून, कारण मुंबईमध्ये मी एकटीच होती, मुलगी माझी तिच्या कामानिमित्त चेंबूर येथे राहत होती, मी माझ्या घरी मी एकटीच होते आणि ते औरंगाबादला होते.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येक केमोच्या मला औरंगाबादला घेऊन जायचे. सकाळी ते मॉर्निंग वॉकला आम्ही जायचो सकाळी साडेसात आठला, ते कोवळं ऊन, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी भरपूर मिळाला होता. तिकडे त्यांनी दोन बायका कामाला लावल्या होत्या आणि त्या सगळ्यांनी माझी एवढी काळजी घेतली ना की अर्थात कुठल्याही आजारामध्ये ज्याला आपल्या घरच्यांची जी साथ मिळाली तर त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला इतकं बरं वाटतं. आणि त्याच्यात आजूबाजूचे जे, जे सगळे आपले नातेवाईक असतात, त्यांची मित्रमंडळी असतात, त्यांनी सुद्धा जर आपल्याला अगदी पॉझिटिव्हली अगदी सगळं जर घेतलं ना तर प्रत्येक पेशंट, कुठलीही व्यक्ती कुठल्याही आजारातनं अगदी छानपैकी बरी होऊ शकते. आणि बाकी ज्या काही गोष्टी होत असतात त्या स्वतःला होतच असतात, ते आपल्यालाच आपलं दुःख उपभोगायचं असतं.
हो, बरोबर.
पण ज्यावेळेला ते घरी येतात, आपल्याला भेटतात, आपल्याशी फोनवर बोलतात आणि अगदी नॉर्मली वातावरण जसं चालू असतं तसं ज्याला होतं, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की नाही या सगळ्यांसाठी तरी बरं व्हायलाच हवं. आणि त्या ह्याच्यामुळे खरं बघायला गेलं ना, या सगळ्या गोष्टींमुळे मी लवकर बरी झाली आणि याच्यातनं आज सहा वर्षे झाले त्यातनं पूर्णतः बाहेर पडली.
आणि हे केवळ माहितीचं भांडार नाही, यांचा जीवन हा जो आलेख आहे, जगण्याचा आलेख आहे, हा आलेख ही चैतन्याची एक प्रयोगशाळा आहे, जी भावी पिढ्यांना, सध्याच्याही पिढ्यांना, समाजाला काहीतरी देते की येस I can, मी करू शकते, मी करू शकते, मी कॅन्सरवर मात केली, मी प्रकाशिका झाले, मी एक आंतरराष्ट्रीय वेबसाईटच्या यशस्वी संपादिका म्हणून मी काम करते आहे आणि एक व्हॉलीबॉलपटू आहे. म्हणजे येस I can, माझ्या मनात आलं, माझा आत्मविश्वास जागा झाला.
दहा बारा सिरियलमध्ये कामं केलेले आहेत, टी व्ही सिरियल्समध्ये.
हां. आणि याच्या जोडीला आणखी एक मला माहिती अशी मिळाली की आपण काही सी मराठी सिरियल्समध्ये कामही केलेली आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल थोडंसं म्हणजे अभिनयाच्या क्षेत्राकडेही तुम्ही वळलात, म्हणजे हे सगळं अष्टपैलू व्यक्तिमत्व, एक एक महिला एवढं सगळं करू शकते, त्यातही ही एक अशी महिला की जिनं आयुष्यात सहा वर्षापूर्वी कॅन्सरसारख्या दुर्धर रोगाला विकाराला स जे खंबीरपणे तोंड देऊन त्याच्यावर संघर्ष करीत करीत मात केलेली आहे. अशी एक महिला येस I can म्हणते, पुन्हा ती अभिनय क्षेत्राकडे वळते. अभिनय क्षेत्राबद्दलही थोडंसं जाणून घ्यायला आम्हाला आवडेल की हे इकडं कशा वळलात तुम्ही?
मी पूर्वी नाटकात कामं वगैरे करायचे, म्हणजे छोटे छोटे रोल्स करायचे ऑफिसमधले, आमच्या एकांकिका व्हायच्या ना, त्याला त्याच्यामध्ये रोल करायची.
हां.
त्याच्यानंतर मग त्याच वेळेला मला तिकडे जे एक आमचे सहकारी होते त्यांनी जिज्ञासा ही एक सिरियल चालू होते, तर त्यावेळेला आशा जोगळेकर मॅडमनी तुला बघितलेलं आहे आणि त्यांना अशी तुझ्यासारखीच एक मोठं कुंकू लावणारी अशी एक व्यक्ती पाहिजे, तर डोक्यावर पदर वगैरे घेऊन एक फक्त एकच वाक्य बोलायचं असं एक रोल आहे, तर तू करशील का?
हं.
म्हटलं का नाही, बघूया आपण जाऊन. आणि असं करत तो रोल त्याने जो मला सांगितला तो रोल फक्त अगदी एक दोन मिनिटाचा होता, पण त्याने परत असे तीन रोल करायला सांगितले वेगळे. त्यामुळे ती जिज्ञासा, त्याच्यानंतर पोलिसातील माणूस, त्याच्यानंतर आई, अशा माझ्या जवळजवळ दहा ते बारा मराठी सिरियल सह्याद्रीच्या त्याकाळी झाल्या.
बर. अरे वा वा.
तर त्यावेळेला ती सिरियल होती एक मराठीतली गाजलेली सिरियल आहे, नाव काय त्याचं ते, बंदिनी, नाही त्याहीपेक्षा दामिनी,
बंदिनी.
हो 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 काय
दामिनी पत्रकारितेतली सिरियल होती. त्याच्यामध्ये सुद्धा एकच रोलसाठी मला बोलवलं होतं, पण त्यांनी ते बघून त्यांनी तीन वेगळे वेगळे रोल मला त्याच्यामध्ये दिले. तर दामिनीसारखी गाजलेली सिरियल, बंदिनी, आई, पोलिसातील माणूस, एकतीस डिसेंबरचे काही कार्यक्रम आणि हे बंध रेशमाचे, घरोंदा, आणि असे खूप चांगले चांगले सिरियल्स मला मिळत गेल्या मराठी या.
हे बंध रेशमाचे, महाश्वेता.
तर असं वाटलं की नाटकामध्ये ज्याला रोल करतो आणि दूरदर्शनला करतो त्याच्यामध्ये फरक खूप आहे. फक्त शनिवार रविवारीच मला वेळ मिळायचा, त्याच वेळेला मी ते शूट असायचं आणि मी तिकडे जायची.
शूटिंग.
पण त्याच्यानंतर बघायला गेल्यानंतर संसार सुरू झाला, मुलगी, मुलीकडे लक्ष देणं आणि ऑफिसमध्ये पण मी खेळणं माझं होतं, व्हॉलीबॉल खेळायची, काही दुसरे गेम्स पण खेळायचे, मग ते सगळं तारेची कसरत व्हायला लागले. आणि शूटिंग चांदिवली, आम्ही राहायचो वरळीली, तर ते खूप लांब पडायला लागलं. मग म्हटलं पॅशन आहे तेव्हापर्यंत ठीक आहे, आणि ते जर अगदी पूर्णतः त्याच्यामध्ये अगदी डुंबून जायचं म्हटलं तर आपल्याला नोकरी करता येणार नाही ना घराकडे बघता येणार. त्यामुळे त्या सिरियल्स मी त्यावेळेला करत होती आणि त्याचं सहकार्य म्हणजे मला घरातनं मिळत होतं म्हणून या गोष्टी होत होत्या.
राईट.
कुठलीही गोष्ट ज्याला घरातनं सहकार्य मिळतं त्याच वेळेला त्या गोष्टी आपण करू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली. धन्यवाद अलकाताई. हा खरं म्हणजे आपलं पूर्ण व्यक्तिमत्व हे असं बहुरंगी आहे आणि एकाच वेळेस तुम्ही एवढ्या भूमिका जीवनामध्ये निभावल्या, नुसत्या निभावल्या नाही, या सगळ्या भूमिका म्हणजे व्हॉलीबॉलपटू म्हणून सुद्धा क्रीडा क्षेत्रातली एक भूमिकाच आहे, प्रकाशिका म्हणून सुद्धा एक भूमिकाच आहे समाजामध्ये, आणि एक दुर्धर आजारावर मात केलेली संघर्ष करणारी महिला हा सुद्धा खरं म्हणजे हे सगळं हे सगळं आहे जे पैलू आहेत तुमच्या जीवनातले, हे पैलू अतिशय डोळे दिपवणारे असे पैलू आहेत. त्याच्याबद्दल मी आपले खूप खूप मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. आपण चॅनलसाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आपले आभार. नमस्कार मित्रांनो, या होत्या अलकाताई भुजबळ, एका दिलदार व्यक्तिमत्व असलेल्या महिलेचा आज आपल्याला परिचय झाला आहे. दिलदार अशा अर्थानं की जिनं आयुष्यातल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश, नुसता प्रवेशच केला नाही, नुसता वावरच त्यांचा त्या ठिकाणी राहिला नाही, तर त्या ठिकाणी त्या नंबर क्रमांक एक वरच राहील. क्रमांक एक वर या अर्थानं की मी मग कुणीतरी एक पुस्तकही लिहिले मला वाटतं, किंवा एक त्याच्यावर नाटक आहे, एक पात्री प्रयोग, मी विजेता होणारच. तसं अलकाताई सुद्धा मी विजेती होणारच या दुर्दम्य आशावाद घेऊन त्या या क्षेत्रात आल्या आणि सहा क्षेत्रात त्यांनी आयुष्यात स्वतःचं यश मिळवलं आणि स्वतःची नाममुद्रा या सगळ्या नकाशावर उमटवली. मी अलकाताईंचे खूप खूप आभार मानतो. मी जयप्रकाश दगडे माध्यम चॅनेलच्या वतीनं आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आपण ही जर मुलाखत आपल्याला आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
मी खास सांगू इच्छिते, जयप्रकाशजी दगडे यांनी माझी ही जी मुलाखत घेतली आणि याद्वारे मी आज तुमच्या सगळ्यांच्या भेटीला आली आहे की सकारात्मकता ऊर्जा घेऊन तुम्ही आपलं आयुष्य फार चांगल्या प्रकारे जगू शकता आणि ही सेवा मला यांच्यामुळे मिळाली आणि या माध्यम सेवाद्वारे मी आज हे तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. त्यामुळे माध्यम सेवा या वृत्त संस्थेचे सुद्धा मी खूप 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 आभारी आहे. धन्यवाद.